वर्षातला सर्वात मोठा दिवस आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून हा दिवस पूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. आणि या योगा दिनाच्या दिवशी आपण कोल्हापूर जिल्ह्यात वर्षातला सर्वात मोठा दिवस आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून हा दिवस पूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. आणि या योगा दिनाच्या दिवशी आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये सिटीमध्ये आपण योगा दिवस सेलिब्रेट करत आहे. या योगा दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि आभार. योगा हा आपल्या शारीरिक 45 मिनिटाचा योगा अभ्यास करणार आहे. तो योगा अभ्यास पूर्ण ध्यानपूर्वक करूया. योगातून एक नवीन ऊर्जा घेऊया आणि आपले जे काही स्वप्न संकल्प असतील.
असे 5 वेळा पुढून मागे व मागून पुढे कृती करावयाची आहे.
डाव्या खांद्यावर, डावा हात उजव्या कमरेवर ठेवून कमरेतून डावीकडे वळावे. श्वास घेत पुन्हा समस्थितीत यावे. हीच कृती दुसऱ्या बाजूने करावी. अशी दोन आवर्तने करावी.
The AC is on.
हात खाली. दुसरा पाय.
Mom, then I won't get Wi-Fi. With Vi Non-Stop Hero, you get 24 hours of Wi-Fi like unlimited data everywhere. So enjoy live cricket streaming, video calling, gaming, and cool air from the AC too. Vi Non-Stop Hero, 24 hours unlimited data.
jogging. हा, Up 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 up.
ESB mortgage
बोलू नका,
श्वास घेत वर येऊन आसन स्थिती सोडायची आहे.
बोलू नका. हा, वर या शिस्तीत. श्वास सोडत.
पुन्हा एकदा हेच आसन आपण करतो आहोत.
परत एकदा हात वरती पाय संग करा.
पाद हस्तासन.
हा, हात वरती. हा, स्टार्ट. श्वास घ्या शिस्तीत.
पायाची व पाठीच्या मणक्याची लवचिकता वाढवण्यासाठी, त्याचबरोबर पोटावर योग्य असा दाब येऊन पचनक्रिया सुधारण्यासाठी या आसनाचा उपयोग होतो. ज्यांची कंबर दुखते त्यांनी या आसनाची मदत होते.
श्वास सोडत वरती या.
शरीराची रचना सुधारते.
आणि एकदा.
श्वसनाची कार्यक्षमता वाढण्यासाठी देखील या आसनाची मदत होत असते.
बंद. मंद श्वास घ्या.
पुन्हा एकदा हे आसन करायचं आहे.
थोडा पुढे घ्या, पाय पुढे घ्या, पाय पुढे घ्या शिस्तीत.
आसन सोडत पुढे जावा. बद्ध कोणासन, भद्रासन हे आसन पुन्हा आपण करतोय.
चला घ्या.
यामध्ये आपल्याला अनेक गोष्टींचा
लक्ष समोर, श्वसनाकडे आपलं असलं पाहिजे.
बारीक श्वास घ्यायचा. ताट बसा की.
आसन सोडायचं आहे.
पचन क्रियेने चांगली सुधारते.
यानंतर पुढील आसन अर्ध उष्ट्रासन.
शर बसायचा, डाव होत त्याच्यावर.
यामध्ये वज्रासनात प्रथम आपण बसायचं आहे.
चला आवाज. अर्ध उष्टासन.
पायात खांद्या एवढे अंतर ठेवून गुडघ्यावर उभे राहावे. हात पाठीवर किंवा कमरेवर ठेवून सावकाश श्वास घेत मागे वाकण्याचा प्रयत्न करावायचा आहे.
ए बोल नका.
कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत असावे. पोट पुढे ढकलण्याचा प्रयत्न करावा. आसन स्थिती टिकून श्वास घेत पुन्हा आसन सोडत वज्रासनात यावे.
वज्रासनात या.
श्वास घेत हे आसन सोडत आपण वज्रासनात येऊन बसायचं आहे. अनेकदा समोर बघून स्थिती स्थिर ठेवावी. संथ श्वसन चालू ठेवत ही स्थिती 20 ते 25 सेकंद स्थिर ठेवावी. श्वास घेत सावकाश आसन स्थिती सोडावी. यामध्ये ताण, क्रोध कमी होण्यास आपल्याला मदत होते. पचनक्रिया सुधारते. पायांच्या कोणत्याही तक्रारी असतील तर त्या बंद होतात.
यानंतर पुढील आसन उत्तान मंडूकासन.
कान मंडूकासन.
वज्रासनामध्ये बसावे. असे बसा की पायांचे अंगठे एकमेकांना चिकटतील. श्वास घेत दोन्ही हात सरळ बाजूने वर घेत कोपऱ्यातून वाकवावे व पाठीवर ठेवण्याचा प्रयत्न करावा. दोन्ही हात कानाच्या मागे घेण्याचा प्रयत्न करावा. समोर बघून स्थिती स्थिर. पचनक्रिया सुधारण्यासाठी, पायाच्या तक्रारी बंद होण्यासाठी, मांडीच्या आतील स्नायूंचे आरोग्य सुधार.
उजवा पाय,
डाव्या पायाच्या गुडघ्याजवळ पलीकडे ठेवावा.
उजवा पाय गुडघ्यात वाकवायचा, डाव्या पायाच्या शेजारी.
कमरेतून उजव्या बाजूला वळावे. डावा हात उजव्या पायाच्या उजवा हात मागे जमिनीवर ठेवावा, पाठ ताठ ठेवावी.
काय स्टेट हा.
श्वास संत ठेवून 15 श्वास संत ठेवून 15 ते 20 सेकंद हे आसन असंच ठेवायचं आहे.
इकडं बघ, इकडं बघा की.
जे आपण ताण प्रत्येक अवयवांना देतो याच्यामधून थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी मकरासनाचा उपयोग केला जातो. शरीराचा सर्व थकवा कमीत कमी वेळेत जाऊन शरीराला योग्य विश्रांती या आसनामुळे मिळते. तणाव, चिंता कमी होऊन उत्साह वाढतो. श्वास घेत नाभीपर्यंत शरीर वर उचलायचे आहे.
सरळ वरती बघायची स्थित. चला स्टेट, मानवर.
हात कोपरातून वाकवून जमिनीवर ठेवावे.
परत खाली या. श्वास.
श्वसन संथ चालू ठेवावे.
चला परत एकदा.
चेहऱ्यावर हास्य असलं पाहिजे. श्वसन शांतपणे चालू राहिलं पाहिजे.
हा
पाठीची ताकद व लवचिकता वाढवण्यासाठी, त्याचबरोबर पोट, छाती याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे आसन केलं जातं. भुजंग
हा बस, तळवे तळवे खाली करा.
45 अंशात वरती उचलायचे आहे.
पाय उचलायचा आहे.
आसन स्थिती स्थिर ठेवायची आहे. 10 ते 15 सेकंद स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत हळूवार पाय जमिनीवर पुन्हा घेऊन यायचे आहे.
ए बोलू नका.
बाजूला नितंबाजवळ ठेवावे. सावकाश पोटाची आणि पाठीची ताकद लावत पाय 45 अंशात स्थिर करावायचे आहेत. श्वास संत चालू ठेवा. मान आणि खांदे शिथिल ठेवायचे आहेत.
एक उचला,
श्वास सोडत हनवटी गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करा.
मान उचला.
श्वास चालू ठेवा. 10 ते 15 सेकंद आसन टिकवावे आणि सावकाश
श्वास मंद श्वास बोलू नका, ज्याला जमतंय त्यांनी करा.
पूर्ण शरीर डोक्यापासून पायापर्यंत तणाव मुक्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नैसर्गिक श्वास आणि प्रश्वास चालू ठेवून त्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वसनाकडे
तयार, स्टार्ट. श्वास दोन्ही नाकपुडीतून आत घ्या आणि जोरात पुन्हा बाहेर सोडायचा आहे. सक्रियपूर्वक श्वास बाहेर सोडणे व निष्क्रियता पूर्वक श्वास घेणे. दीर्घ श्वसन करून श्वास हळूहळू बाहेर सोडायचा आहे.
मंद आता.
सहज रूपाने आणि सावकाश कपालभातीचा आपण यामध्ये सर्दी, अस्थमा, कफ, मायग्रेन याच्यासाठी हे आसन लाभदायक आहे. पूर्ण शरीर, चेहरा कोमल.
मुद्रा करून उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद करून डाव्या नाकपुडीतून श्वास संथ व दीर्घ आतमध्ये घ्यायचा आहे. डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. श्वासोच्छ्वास क्रिया 1 2 या पद्धतीनं संथपणे करायची आहे. डोळे बंद झालेले असेल तर अशा वेळी प्राणायाम करायचं नाही. स्टॉप. हात नीचे.
कान बंद करा.
अंगठा आपला रिकामा आहे, बाकीचे बोटे डोळ्यावर आहेत.
स्ट्रेट.
अंगठ्यानी कान बंद करायचा आहे. सावकाश नियंत्रित श्वास बाहेर सोडत होत असतो.
पहिला ऐका.
आवाज भुंग्यासारखा आवाज या ठिकाणी
श्वास घ्यायचा 3 वेळा.
5 वेळा अशा पद्धतीनं हे आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. मित्रांनो, कान किंवा डोळे दुखत असतील तर हे आसन आपण
हाताची ध्यान मुद्रा, मनगटांना गुडघ्यावर ठेवायचा आहे. पूर्ण शरीर शिथिल करून डोळे बंद करून मन एकाग्र करायचं आहे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. मनातील हळूवारपणे श्वसन करत पूर्ण लक्ष श्वसनावर दोन्ही भुवयांच्या मध्ये असलं पाहिजे. सकारात्मक भावना विकसित होण्यासाठी शांती शांती
ओम शांती शांती शांती.
या स्थितीमध्ये बसून राहायचं आहे. या शांतीपाठाचा अर्थ सर्वांनी सुखी व्हावे. ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
धन्यवाद.